नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या देशात जवळजवळ वीस वर्षांपासून कागदावरचे म्हणजे मतपत्रिकेवरचे मतदान बंद झाले. सध्या ज्या मतदानाच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम मशीन आहेत त्यात फेरफार होतो असा विरोधकांचा दावा आहे. खरे खोटे कुणालाच सांगता येत नाही, ही यातली खरी गोम आहे. जगातील बहुतेक पुढारलेल्या देशात कागदाच्या मतपत्रिकेवरच मतदान घेण्यात येते. भारतामध्ये सरकार म्हणते ईव्हीएम मशीनमध्ये गडबडीचा प्रश्न नाही. विरोधक म्हणतात या ईव्हीएम मध्ये गडबडच गडबड आहे. हारले म्हणजे गडबड आणि जिंकले म्हणजे विजयाची बडबड असे सत्ताधारी म्हणतात. त्याला प्रत्युत्तर म्हणून विरोधक सर्वोच्च न्यायालयात गेले होते. सर्वोच्च न्यायालयाने ही मागणी चुटकीसरशी फेटाळून लावली. विरोधकांच्या म्हणण्यात तथ्य नाही असे नाही. आजच्या घडीला भारतासारख्या देशात कागदावरचे मतदान घेणे शक्य आहे काय याचा गंभीरपणे विचार करणे गरजेचे आहे. पडलेली मते आणि मोजण्यात न आलेली मते यांच्यात तफावत आहे, हे अनेकदा दिसून आले आहे. आज याविषयी कोणताही पक्ष, मग तो सत्ताधारी असो की विरोधी असो, उघडपणे बोलायला तयार नाही. आजच सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे याचिकाकर्त्याला जराही भाव दिलेला नाही. सर्वोच्च न्यायालयातील काही वकील अत्यंत आक्रमक आहेत. निवडणूक आयोग काही ऐकून घ्यायला तयार नाही. आता महाराष्ट्राचे बडे नेते शरद पवार साहेब आणि इतर विरोधक वकिलांची मोठी फौज उभी करणार आहेत. त्यासाठी जन आंदोलनही उभारण्यात येणार आहे अशी बातमी आहे. यामधून आपल्या देशातील जनतेला या ईव्हीएम मशीनचे तोटे आणि बनवेगिरी समजावून सांगणार आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुकीचे जे काही निकाल लागले त्यामुळे विरोधी पक्ष जवळजवळ निकालात निघालेले आहेत. काँग्रेस सारखा देशव्यापी पक्षही विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकोणतीस जागाही जिंकू शकत नाही. याचा अर्थ काय घ्यावा? विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्यासाठी सभागृहातील एकूण सदस्यांच्या दहा टक्के आमदार किंवा खासदार आले पाहिजेत असा नियम आहे. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणवीस सालामध्ये काँग्रेसला दहा टक्के खासदार निवडून आणता आले नव्हते. त्यामुळे संसदेमध्ये काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळाले नव्हते. आता शंभर खासदार निवडून आल्याने आपोआपच लोकसभेत काँग्रेस हा विरोधी पक्ष बनला आहे. पण नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला किंवा इतर पक्षांपैकी कोणालाही दहा टक्के आमदार निवडून आणता आलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आता निकाल लागले आणि कितीही आरडाओरड केली तरी त्याचा फायदा होईल असे वाटत नाही. पुढील पाच वर्षे आपल्याला आजच्याच परिस्थितीत राजकारण करावे लागणार आहे. कुणी कितीही बोंबा मारल्या तरी बैल गेल्यावर झोपा करून काय फायदा? एकूणच हा गंभीर विषय आता आणि सरकार पक्ष किंवा विरोधी पक्ष दोघांसाठी महाकठीण आहे. आगे आगे देखेंगे होता है क्या.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.